आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते तीर्थस्थळ असणारं आळंदी देवस्थान असं हे तीर्थस्थळाचं ठिकाण आहे. जवळजवळ देशभरातून भाविक भक्तगण आर्थिक कार्तिकी एकादशी निमित्त या ठिकाणी स्नानासाठी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात व या नदीच्या क्षेत्रामध्ये ते आपला आंघोळीचं थोडक्यात तीर्थ स्नान करत असतात. तर ही आळंदी नदी जी आहे ते आपण पाहू शकतो. आता या बंधाऱ्याच्या ठिकाणी मी आळंदीच्या बंधाऱ्याच्या ठिकाणी उभा आहे. अतिशय घाणेरड्या स्वरूपाचं हे पाणी आहे आणि या येणाऱ्या कार्तिकी एकादशीला येथे भक्त भाविकगण याच पाण्यामध्ये आंघोळ करतात. या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने भक्तगणांना खरं तर त्वचेचे आजार, पाणी पिल्याने पोटाचे विकार होतात. खरं तर आळंदी नगरपरिषद याच्याबद्दल नेमकं काय पावले उचलती? आतापर्यंत महाराष्ट्र विधानसभेमध्ये याच्यामध्ये लक्षवेधी सूचना पण झाली. हजारो कोटींचा निधी या पाणी नदी स्वच्छतेसाठी मिळाला, परंतु एकंदरीत चित्र पाहता इथं नदी कुठेही स्वच्छ झालेली दिसत नाही. आपण पाहूया हे पाणी आंघोळीसाठी किती घाण स्वरूपाचं असं पाणी आहे. या इकडे नेमका या पाण्याचा उग्र स्वरूपाचा हा फेस, हा जो फेस आहे पाण्याचा अतिशय याच्यामध्ये आता इथं मी बाजूला उभा सुद्धा राहू शकत नाही अशा स्वरूपाचं हे पाणी आहे. परंतु येणाऱ्या कार्तिकी एकादशी एकादशीला भाविक भक्तगण याच पाण्यामध्ये आंघोळ करतात, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना त्वचेचे विकार, पोटाचे आजार होतात. आता आळंदी नगरपरिषद या स्वच्छतेबाबत व महाराष्ट्र सरकार देखील भरपूर वेळा विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचना करून देखील या प्रश्नाकडे खरोखर पाण्याची स्वच्छता होताना दिसून येत नाहीये. खूप असा दुर्गंधीयुक्त पाणी आहे. या ठिकाणी मी आता जिथं उभा आहे हे ठिकाण आहे आळंदीमधील हा बंधारा आहे. खरं तर तीर्थ क्षेत्र एक पाचशे मीटर वरतीच माझ्या बाजूला आहे, जिथं ज्ञानेश्वर महाराजांची समाधी स्थळ आहे. तिथं कार्तिकीला हजारो भाविक भक्तगण या नदीच्या क्षेत्रामध्ये स्नानासाठी येत असतात. परंतु हे पाणी पाहता, याची स्वच्छता पाहता ते कुणीही याच्यामध्ये आंघोळ करू शकणार नाही किंवा ते तोंडामध्ये घेऊ सुद्धा शकणार नाही अशा स्वरूपाचं हे पाणी आहे. भविष्यात नेमकी याच्यावरती आळंदी नगरपरिषद आणि महाराष्ट्र सरकार याच्यावरती काय स्वच्छतेची मोहीम राबवणार हे पाहणं महत्वाचं आहे. माझा इंडिया न्यूज साठी मी स्वतः भीमराव बरकडे, आळंदी नगरपरिषद, पुणे.